Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym Force Fitness. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
नऊ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी आम्ही बेळगुंदी स्पोर्ट्स असोसिएशन बेळगुंदी कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळ म्हणून स्थापन केलं. आता बराच व्याप आता मोठा झाला आहे आमचा. आता नवीन पिढी याच्यात येत आहे. नवीन पिढी आता चांगलं काम करते.
पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रातली अ, मुन्ना महाडिकांची दहीहंडी नेताजी पालकर व्यायाम अ, शाळेतून आम्ही फोडण्यासाठी जातो आणि अ, द कायमस्वरूपी आम्ही यशस्वी होऊन येतो.
डॉल्बी मुक्त व पर्यावरणपूरक गणेशोत्सव यावर्षी साजरा केला.
त्याच्यामध्ये
महिलांच्यासाठी रानभाज्यांची स्पर्धा घेतली. त्यानंतर हळदी कुंकू कार्यक्रम झाला, संगीत खुर्चीचा कार्यक्रम, आहार आणि विहार ह्याच्यासाठी व्याख्यान.
हां.
त्या व्याख्यानाचा चांगला उपयोग झाला. काय द्यायला पाहिजे, काय नको हे माहिती झालं महिलांना आमच्या, आणि काय गरजेचं आहे आणि काय नाही हे पण कळून आलं.
हां.
त्यामुळे.
भाज्यांच्या ह्याच्यामध्ये तुम्ही भाग घेतलेला काय? कितवा नंबर आला तुमचा?
तिसरा.
काय केलेलं त्याच्यासाठी?
उंबर भाजी केली, त्याच्यापासून रक्त वाढीला आणि रक्त शुद्ध होण्याला, इतर पण म्हणजे आपल्या प्रकृतीला भाजी चांगली असते रानभाजी.
हां.
पण आता काय होतंय, सगळ्या बाहेरच्या भाज्या आणून खायला लोक, औषध वगैरे मारलेलं असतंय, त्यामुळं त्या भाज्यांचा आपल्याला दिसायला चांगल्या दिसतात, पण प्रकृतीला त्या भाज्या चांगल्या नाहीत.
आमची मुलं जे आहेत कबड्डीचे, ते विविध कर्नाटकामध्ये जिथे जिथे कबड्डीच्या मोठ्या खुल्या गटात स्पर्धा असतील तिथे ते जाऊन चांगल्या योग्य पद्धतीने कबड्डी खेळून स्पर्धेमध्ये भाग घेऊन चांगले नंबर मारून आपल्या ग्रुपचं नाव मोठं केलं आहे मुलांनी.
गेली पस्तीस वर्ष आमचं मंडळ बेळगुंदीमध्ये सामाजिक उपक्रम घेत आहे आम्ही. आरोग्य शिबिर असेल, लहान मुलांसाठी स्पर्धा असतील, त्यानंतर रक्तदान शिबिर असेल. मी मागच्या वर्षी विद्वानच्या हस्ते उद्घाटन घेतलं आणि यावर्षी जे उद्घाटन आम्ही घेतलं ते एक अंध व्यक्ती होते, त्यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन केलेलं आहे. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी बऱ्याचशा कार्यक्रम आम्ही वर्षभर उपक्रम राबवतो. त्यामध्ये शिबिरांचं आयोजन केलं जातं. यावर्षी आम्ही सामान्य ज्ञान स्पर्धा घेतल्या, त्या गिजवणे, बेळगुंदी, आत्याळ, इंचनाळ, कौलगे आणि करंबळी या गावांसाठी आम्ही आयोजित केल्या होत्या. गावातील मुलांसाठी हस्ताक्षर स्पर्धा, त्यानंतर संगीत खुर्ची, पाककला स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं. साधारण एक हजार लोक इथे महाप्रसादाचा लाभ घेतात.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन सचिन सह लता पालकर, बेळगुंदी. गणपती बाप्पा.